लिंबा तालुका पर पाथरी जिल्हा परभणी या ठिकाणी आणि महानुभाव संप्रदायाचं सर्व जे आचारसंहिता आहे त्या ठिकाणी झालेली, बरेच ग्रंथ त्या ठिकाणी निर्माण झालेले. पहिली महानुभावाची बाल दीक्षा तिथं झालेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी त्या महानुभाव पंथामध्ये झाली. जी पहिली पिढी महानुभाव संप्रदायाची या स्वामीसोबत जे परिवार होता त्याच्यानंतर जी पहिली आहे पिढी ती बाबुळगाव येथील लखुराई लुखाईसा कुमरे रेणाईसा बा पुन्हा मुदगलची पुन्हा रामपुरीचे केसराज बास जे आणि बोरीचे भास्कर भट्ट, जी पिढी आहे दुसरी महानुभाव संप्रदायाची परभणी जिल्ह्यातली. परभणी जिल्ह्यात स्वामी जरी आले नसले तर महानुभाव संप्रदायाचे ते नायक म्हणे हे परभणी जिल्हा, हे आपल्याला माहीत असावं. आणि त्याच इतिहासाची एक नोंद म्हणजे आमच्या परभणी जिल्ह्यातून दोन रत्न नांदेड जिल्ह्याला दिलेले आहेत. एक आदरणीय सरते आताच आपण ज्यांचं वक्तव्य ऐकलेलं असे आदरणीय श्री दादाजी मुकुंदराज, आणि दुसरे रत्न म्हणजे आमचे लय जिव्हाळ्याचे संबंध आहेत रमेशराज दादाजी शास्त्री आणि त्यांच्या परिवाराशी. तसेच कारण की परभणी जिल्ह्याला दोन रत्न नांदेड जिल्ह्याला दिले म्हणजे आदरणीय श्रद्धे शास्त्री रमेशराज शास्त्री यांचं जन्मस्थान मिरखेल असलं तरी मूळ गाव आहेरवाडी आहे आणि त्या आहेरवाडी येथीलच सद्भक्त त्यांचं तपस्विनी तपस्विनीच म्हणलो श्रीमती प्रतिभाताई दुधाटे यांचं उद्या नाश्ता आहे, त्यांनी पालखीला दंडोत घालायचा आहे आणि सर्व मंडळीला घालायचं आहे. तर मी पटकन उठून आपण पालखीला दंडोत घाला आणि सर्व लोकांना घाला. या ठिकाणी सत्कार असा आहे की ज्या सद्भक्तांनी हे पंथाला जे रत्न दिले, बंधूंनो, आपण आता आपल्या पदयात्रेत परी नावाची मुलगी आहे, त्यांना पाच मुली आहेत बरं का. छोटी ती परी पदयात्रेत आणलेली पंचगंगा आहेत त्या देवाला घाला आधी सुपारी ठेवून पंचगंगा. आम्ही सहज म्हणतो देता का हो आम्हाला, आमच्या लोकांचं कसं आहे, लेकरू दिसलं की आम्हाला घेऊ वाटतंय, कारण की आम्ही सुद्धा आता माझंच उदाहरण म्हणजे माझे आई वडील चंद्रपूरचे भक्त आहेत, अन्य संप्रदायाचे, पण मी.